आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
विरोधकांवर बोलण्यात मला अर्थ वाटत नाही. एक पैशाचे मतदारसंघात काम केलेलं नाही आणि या ठिकाणी दावा करतात. पावसाळ्यात छत्र्या उगवतात तसे निवडणुकीत उगवतात. पाच वर्षे कुठे गेले होते? कोरोना महापुराच्या काळात कुठे होता? आणि आता तुम्ही मी केलेल्या कामांचे इन्स्पेक्शन करायला निघाला आहात. गावोगावी जाऊन मी केलेली विकास कामे पहा, त्याला हरकत नाही, तो विरोधकांचा हक्कच आहे. आम्ही जे करतो तेच बोलतो, असे प्रत्युत्तर पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील त्यांच्या विरोधकांना दिले. यावेळी भाजपाचे युवा नेते सुशांत खाडे, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, अजिंक्य हंबर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज मतदारसंघात विकास झाला नसल्याची टीका विरोधकांकडून पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावर करण्यात येते. त्याचबरोबर शिवसेनेने मिरजेत पंचनामा यात्रा काढणार असल्याचं जाहीर केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना विरोधकांवर जोरदार टीका केली. पालकमंत्री म्हणाले की, प्रत्येक निवडणुकीपूर्वी मी मतदारसंघातील गावोगावी केलेल्या विकास कामांचे फलक लावतो. त्याचबरोबर पुस्तिका प्रकाशन करून त्यामध्ये मतदारसंघात केलेल्या गावनिहाय विकास कामांची माहिती देण्यात येते. विरोधकांनी या पुस्तिकेमध्ये आणि गावोगावी लावलेल्या फलकांवर उल्लेख केलेल्या विकास कामांपैकी कोणते काम झालेले नाही हे दाखवून द्यावे, असे आवाहन त्यांनी विरोधकांना दिलं. यावेळी भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उगाच बोलण्यात काय अर्थ नाही तसा म्हणावं. तुम्ही एक पैशाचं काम केलं नसेल आणि तुम्ही दावा करत असाल. आज पावसाळ्यात छत्र्या उगवत तसं उगवत असाल. पाच वर्ष गेला होता कुठं तुम्ही? हां, कोरोनामध्ये कुठं गेला होता? मागं प पूर झाला, एकवीसला झाला, एकोणीसला झाला, त्या पुरात कुठं गेला होता? आणि आत्ता तुम्ही आम्ही काम करतोय का नाही करतोय त्याची तुम्ही आता इन्स्पेक्शन करायला निघालात. आपण जावं, आपला अधिकार आहे तो. आपण जावं, इन्स्पेक्शन करावं, प्रत्येक गावात जावं, चेक करावं, सगळं करावं, शहरात चेक करावं, त्यामुळे माझं दुमत नाही आहे. पण आम्ही खोटं बोलत नाही, रिटून बोलत नाही आहे. आमच्या पक्षाला सवय नाही, त्यामुळं आम्ही जे करतो तेच मांडतो, एवढं मला आपल्याला सांगायचं आहे.
नाही, भाऊ, याच प्रश्नाला धरून तुम्ही पालकमंत्री आहात, पुराची परिस्थिती आहे, तुम्ही फिरताय, मात्र तुमचे.